काहीही करून वाद निर्माण करायचा हे ज्यांनी ठरवलेलं असतं, ते वाद निर्माण करण्यासाठी काही ना काही कारण शोधून काढतात. असंच वाद निर्माण करण्यासाठी कारण शोधणारा माणूस म्हणजे nitesh rane. आता हलाल मटण खायचं की झटका मटण खायचं यावरून nitesh राणेंनी एक नवा वाद उभा केला आहे. याबद्दल nitesh rane नेमकं काय म्हणतायत हे मी तुम्हाला दाखवणार आहेच आणि त्याबद्दल आपण चर्चाही करणार आहोत. पण त्यासोबतच हलाल मटण काय असतं, झटका मटण काय असतं आणि या दोन्हीमध्ये काय फरक असतो आणि nitesh rane ज्या मल्हार सर्टिफिकेटबद्दल बोलतायत ते malhar certificate नेमकं काय आहे, या सर्व मुद्द्यांची आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि nitesh rane हे हिंदू हिताची गोष्ट करतायत की हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतायत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. nitesh rane नेमकं काय म्हणाले ते आपण बघूच आणि त्यावर बोलूसुद्धा, पण त्याआधी हलाल आणि झटका या दोन्ही पद्धती नेमक्या काय आहेत ते नीटपणे समजून घेऊ. हलाल हा बेसिकली अरेबिक शब्द आहे. आता हलाल म्हणजे काय, तर हलाल शब्दाचा शब्दशः अर्थ होतो कायदेशीर, म्हणजे मटण कापण्याची कायदेशीर पद्धत. आता या पद्धतीने मटण कसं कापतात, तर हलाल पद्धतीनुसार ज्या प्राण्याला मारायचं आहे त्याची फक्त श्वसन नलिका कापली जाते, त्याची संपूर्ण मान काही कापली जात नाही. त्यामुळं नर्व्हस सिस्टीमकडून मेंदूला सिग्नल जात राहतात आणि त्यामुळं त्या प्राण्याचं सगळं रक्त शरीरामधून बाहेर पडतं. रक्त बाहेर निघलं की रक्तातलं इन्फेक्शन आणि इम्प्युरिटीज बाहेर पडतात, असं हलाल समर्थकांचं म्हणणं आहे. आता islamनुसार फक्त हलाल मटणच खावं अशी मान्यता आहे. त्याची एक इस्लामिक पद्धतसुद्धा सांगण्यात आलेली आहे. म्हणजे तीन वेळा कलमा पडून त्या प्राण्याच्या मानेवरून सुरी फिरवली जाते, अशी एक पद्धत आहे. आता कलमा पडून सुरी फिरवली काय आणि कलमा न पडता सुरी फिरवली काय, त्यामुळं मटणात काही वेगळा फरक पडत नाही, हे काही मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. जमियत उलेमाए हिंद या संस्थेकडून हलाल मटण कापण्याचं एक सर्टिफिकेटसुद्धा मिळतं. आता पिढीजात खाटीक व्यवसाय करणारे किती जण हे सर्टिफिकेट घेण्याच्या भानगडीत पडत असतील हा प्रश्नच आहे. आता ही झाली हलाल पद्धत. आता झटका पद्धत काय असते, तर ही शीख धर्मियांची मटण कापण्याची पद्धत आहे. या पद्धतीत नेमकं काय होतं, तर या पद्धतीत प्राण्याची मान एका झटक्यात धडापासून वेगळी केली जाते, त्यामुळे या प्राण्याचा लवकर मृत्यू होतो. आणि एका झटक्यात मान कापल्यामुळं नर्व्हस सिस्टीमचा मेंदूशी असलेला संपर्क तुटतो आणि प्राण्याला वेदना कमी होतात, असं झटका समर्थकांचं एकंदरीत म्हणणं आहे.
ही झाली झटका पद्धत. आता या दोन्ही पद्धती समजून घेतल्यानंतर nitesh rane नेमकं काय म्हणतायत ते आधी ऐका आणि त्यानंतर मग nitesh rane ज्या मल्हार सर्टिफिकेटबद्दल बोलतायत ते मल्हार सर्टिफिकेट नेमकं काय आहे, हलाल आणि झटका या दोन्ही पद्धतींविषयी ग्राउंड रियालिटी नेमकी काय आहे, महाराष्ट्रात कोणती पद्धत प्रामुख्यानं वापरली जाते आणि मल्हार सर्टिफिकेटमुळे नेमका काय परिणाम होईल, या सगळ्या मुद्द्याबद्दल आपण नंतर चर्चा करू. त्याआधी हा nitesh राणेंचा व्हिडिओ बघा.
महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज malhar certification dot com या निमित्ताने सुरू झालेलं आहे. jhatka mutton साठी malhar certification हा एक नवीन एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतोय, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, थुकीच्या जे काही थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या, या निमित्ताने टाकलेला आहे. या jhatka mutton सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्तीत जास्त करावा, किंबहुना ज्या मटणाला malhar certification नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नये, खरेदी करू नये असं आवाहन या निमित्ताने मी करेन आणि ह्या पूर्ण पूर्ण प्रयत्नाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे हे या निमित्ताने आवर्जून सांगेन. जय श्रीराम.
आता तुम्ही ही प्रतिक्रिया ऐकली असेल, यातून तुम्हाला हे लक्षात आलंच असेल की nitesh rane ज्या मल्हार सर्टिफिकेटबद्दल बोलतायत ते मल्हार सर्टिफिकेट हे झटका पद्धतीनं मटण कापणाऱ्यांनाच दिलं जाणार आहे, म्हणजे हे फक्त हिंदूंनाच दिलं जाणार आहे. आता nitesh rane हे सर्टिफिकेट वाटणार असले तरी किती हिंदू हे सर्टिफिकेट घेऊन मटणाची दुकानं उघडतील हा प्रश्नच आहे. कारण मटण कापण्याच्या व्यवसायाबद्दल असलेला पूर्वग्रह बघता कुणीतरी सर्टिफिकेट वाटतंय म्हणून हिंदू आता मटण व्यवसायात उतरतील असं मला तरी वाटत नाही. कारण एक दोन टक्के अपवाद वगळले तर महाराष्ट्रातले जवळपास सर्वच खाटीक हे परंपरागत मुस्लिम खाटीक आहेत.
आणि वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढ्या ते हलाल पद्धतीनंच मटण कापतायत आणि हिंदू वर्षानुवर्ष या मुस्लिम खाटकाकडूनच मटण विकत घेतायत. त्यामुळं या दोन्हीमध्ये एक व्यावसायिक नातं निर्माण झालंय. त्यामुळं कुणीतरी म्हणतंय म्हणून लगेच हिंदू झटका मटणावर शिफ्ट होतील अशी शक्यता कमी आहे. ही झाली भारतातली ग्राउंड रियालिटी. पण जगभरात सुद्धा सगळीकडं हलाल पद्धतीनेच मटण कापलं जातं. भारतात आणि महाराष्ट्रात सुद्धा सगळीकडं हलाल पद्धतीनेच मटण कापलं जातं. अगदी देवस्थानला कापली जाणारी जी बोकडं आहेत ती सुद्धा हलाल पद्धतीने कापली जातात, कारण जवळपास बोकड कापणारे सगळे खाटीक हे मुसलमानच आहेत. त्यामुळं त्याबद्दल हिंदूंना काही गैर वाटण्याचा प्रश्नच येत नाही. मग आता या सगळ्या फॅक्ट्स असताना nitesh rane हे हलाल विरुद्ध झटका हा वाद का निर्माण करतायत? तर त्याचं साधं कारण आहे, काहीतरी नवीन मुद्दे आणायचे, त्यातून वाद निर्माण करायचा आणि हिंदू आणि मुस्लिमांमध्ये दरी निर्माण करायची. संबंध ताणले कसे जातील हे बघायचं आणि यातून मी किती आक्रमक हिंदुत्ववादी नेता आहे हे दाखवत राहायचं. आणि भाजपचं नेतृत्व त्यांना या सगळ्या गोष्टी बोलू देतंय, त्याचं कारण म्हणजे हिंदू आणि मुस्लिमांमध्ये जर दरी निर्माण झाली तर हिंदू वोट बँक ही हिंदुत्ववादी पक्ष म्हणून भाजपसोबत येते आणि त्याचा भाजपला राजकीय फायदा होतो. हे यामागचं मतांचं गणित आहे. पण जर एखादा मंत्रिपदावर असणारा व्यक्ती एका विशिष्ट समुदायाबद्दल द्वेष निर्माण करतोय, दररोज द्वेषपूर्ण वक्तव्य करतोय, हे लोकशाहीतला नागरिक म्हणून मला चुकीचं वाटतंय. कारण प्रत्येक मंत्री शपथ घेताना मी कोणाबद्दलही द्वेषभाव आणि आकस बाळगणार नाही अशी शपथ घेत असतो. त्यामुळं नितेश राणेंचं बोलणं हा त्या शपथेचा अपमान आहे. त्यामुळं काहीतरी नवनवीन मुद्दे काढून वाद निर्माण करणाऱ्या या मंत्र्याच्या बोलण्याला आपण किती बळी पडायचं आणि किती बळी पडायचं नाही याचा विचार हिंदूंनी नक्कीच केला पाहिजे. तो विचार तुम्ही कराल अशी मी आशा बाळगतो. नितेश राणेंनी काढलेला हा मुद्दा हिंदू हिताचा आहे की हिंदू मुस्लिमांमध्ये द्वेष निर्माण करणार आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.